shreeswamismarth. आपल्या सर्वांचं स्वागत आहे. शुक्राचार्य हे ऋषी अतिशय ज्ञानी आणि चतुर मानले गेले आहे. त्यांना राक्षसांचे गुरु सुद्धा संबोधण्यात आले आहे. ऋग्वेदाचे लेखन ज्योतिषानुसार शुक्र ग्रहाची पूजा आणि शुक्राचार्य यांचे जवळचे नाते आहे असे मानले जाते. शुक्राचार्य हुशार असण्यासोबतच एक कारण होते. शुक्राचार्यांच्या रणनीती शेती आजही खूप महत्त्वपूर्ण आणि जीवनात मार्गदर्शन करतात असे सांगितले आहे. कामक्रीडा. कामक्रीडा ही पती पत्नी यांच्या जीवनातील महत्त्वाची गोष्ट आहे. पती पत्नीच्या वैयक्तिक गोष्टी एखाद्या तिसऱ्या व्यक्तीला सर्वज्ञात होऊ नये, यामुळे अडचणी निर्माण होऊ शकतात. आणि जप. आपण नेहमी जो मंत्राचा जप करतो त्या मंत्राबद्दल कोणाला सांगू नये. वय. तुमच्या वयाचा उपयोग करून शत्रू चुकीचा वापर करू शकतात, म्हणून आपले वय कधीही कोणालाही सांगू नये. मान सन्मान. अनेक जण देखावा करण्यासाठी आपली वेगळी प्रतिमा निर्माण करतात. स्वतःच्या मानसन्मानचा देखावा केलेल्या लोकांच्या मनात तुमची प्रतिमा चुकीची बनू शकते. यासोबतच अशा सवयीमुळे तुमच्या जवळचे लोकही तुमच्यापासून दूर जाऊ शकतात, म्हणून आपला मान सन्मान आपल्यापर्यंत ठेवा. तसेच देवाची कृपा प्राप्त करण्यासाठी तुम्ही काय करता तो कोणालाही सांगू नये. जो व्यक्ती स्वतः पूजापाठ आणि विधी करतो त्याला त्याचे फळ मिळते, म्हणून आपला मंत्र किंवा आपण जे काही करतो ते आपल्यापर्यंत ठेवावे असे सांगितले जाते की जर आपण हे दुसऱ्याला सांगितले तर ते फळ आपल्याला मिळत नाही. धन. तुमच्याकडे असलेले धन शक्यतो कुणाला सांगू नका, आपल्याला समजत नाही. कमी लोकांना चांगले मानले जाते. त्या धनाला मिळवण्यासाठी तुमच्याशी जवळीक साधून नंतर तुम्हाला धोका देऊ शकता. काही व्यक्तींना आपल्याकडे पैसा, संपत्ती आणि मोठेपणा मिळवण्यासाठी काहीतरी वाटते, परंतु यामुळे तुम्ही अडचणीत येऊ शकतात, म्हणून आपल्याकडे किती पैसा आहे हे सांगू नये. अपमान. आपला झालेला अपमान आपल्यातच ठेवावा, तो मित्रांना कधीही चुकूनही सांगू नये. त्याची अधिक माहिती घेऊन तुम्हाला त्याचा चुकीचा वापर करण्यासाठी प्रोत्साहित केले जाऊ शकते. औषधे. तुम्हाला सुरू असणारे औषधे कुणाला सांगू नये, कारण शत्रू डॉक्टरांच्या मदतीने तुमच्यासाठी अडचण निर्माण करू शकतात. म्हणून आपल्याला कोणता आजार आहे तेव्हा त्यावर कोणते औषध घेत आहोत हे कोणाला मी सांगू नये. ग्रहदोष.
संबंधित दोषांच्या वर्णन कोणासमोर करणे अडचणीचे ठरू शकते. ग्रह शांतीसाठी करण्यात आलेल्या उपायांवर माहिती पाहिजे त्याला देणे चुकीचे ठरू शकते. वास्तुदोष ग्रह शांती असेल त्यासाठी आपण एखादी पूजा केली असेल आणि शांती केली आहे, त्याचे काही नियम असते तर इतर कोणालाही सांगू नये नाही. आपण अडचणीत येऊ शकतो म्हणून या गोष्टी कोणाला सांगू नये, आपल्यात ठेवाव्यात, कारण तुम्हाला त्याचे इच्छित असे फळ मिळत नाही. म्हणून सुखी जीवन जगण्यासाठी शुक्राचार्य नीतीचा अवश्य वापर करा. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रांबरोबर शेअर करायला विसरू नका. तसेच आपली प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.